हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर बऱ्याच कस्टमर ताई असतात, त्यांना वाटतं की पिको फॉलला काय वेळ लागतो, पिको फॉलला आज साडी दिली की उद्या भेटली पाहिजे. पण नाही, तसं नाही, खरंच खूप जास्त वेळ लागतो आणि त्यामागची मेहनत म्हणजे ती तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेराने. तर बघा, आता इथं मी सगळे दोऱ्याचे बॉक्स काढलेले आहेत. इथं भरपूर अशा साड्या घेतलेल्या आहेत काढून. तर आता त्या सगळ्या साड्यांचे मॅचिंग आपल्याला दोरे निवडा निवडून घ्यायचे असतात. प्लस असे आपल्याला असे मस्त असे छान अशा पद्धतीने आपल्याला चांगला क्वालिटीचा फॉल वापरायचा असतो. परत प्लस असे मॅचिंग आपल्याला फॉल काढून आणायचे असतात असे असे करून. तर त्या त्याच्यानंतर परत आपल्याला इथं पिको करायचा असतो मशीनवरती. दोन्ही पण साईडनी पिको करायचा किंवा एक साईड असेल त्यांनी तर एक साईडनी करायचा. आणि त्यानंतर आपल्याला हातशिलाई पण करायची असते हातावरती. आणि त्यानंतर त्याला हातशिलाई करायची, त्याला टाके पण द्यायचे आणि भरपूर असं काम पिको फॉलचं असतं. तर मला असं वाटतं की ताईंना समजलं असेल.